धुळ्यात काहीही होऊ शकते, काही धकावून नेले जाते. रस्ता काँक्रिटीकरण केल्यानंतर त्या रस्त्यावर डांबरही ओतले जाते. आता तर सार्वजनिक बांधकाम विभागाने कमालच केली आहे. डम्पिंग ग्राउंडवरील कचऱ्याचा भराव करून रस्ता करण्याचा चमत्कार बांधकाम विभाग करीत आहे. त्याला जोरदार आक्षेप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने घेतला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वात आज आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस इर्शाद जहागीरदार यांनी सांगितले की, आमच्या कोणत्याही प्रकारच्या विकास कामांना विरोध नाही. विकास कामे झालीच पाहिजे, परंतु ती गुणवत्तापूर्ण व्हावीत. अलीकडेच देवपुरात काँक्रिटीकरण निकृष्ट रस्त्यावर डांबर ओतण्यात आले होते. हा प्रकार लक्षात आल्यानंतर राष्ट्रवादीने इर्शादभाईंच्या मार्गदर्शनाखाली व कैलास चौधरींच्या नेतृत्वात आक्रमक आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत मनपा आयुक्तांनी चौकशी सुरू केली. चौकशीत तथ्य आढळले. मनपाच्या कनिष्ठ अभियंत्याला निलंबित व्हावे लागले. धुळ्यातील रस्त्याचा दर्जा काय आहे हे यातून स्पष्ट होते. त्यामुळेच आमचा विकास कामांना विरोध नाही आहे, परंतु ही कामे गुणवत्तापूर्ण व्हावीत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शहरात पारोळा रोड ते हत्तीडोहपर्यंतच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. महापालिकेच्या मालकीच्या कचरा डेपोतील कचऱ्याचा भराव केला जात आहे. यातून रस्त्याचा दर्जा कसा राहील? सार्वजनिक बांधकाम विभाग अशा प्रकारे भराव करून रस्ता गुणवत्तापूर्ण करत असेल तर आमची हरकत नाही, असा टोलाही इर्शाद जहागीरदार यांनी यावेळी लगावला.
कोणतंही विकास काम होत असताना ते दर्जेदार व्हायला पाहिजे अशी भूमिका आमची आज नाही, अनेक वर्ष आहे आणि पुढं पण राहणार आहे. तर आमचं जे काय रस्ता व्हायला विरोध नाही, कोणत्या विकास कामाला विरोध नाही. आमचं हे की ते रस्ता उत्कृष्ट क्वालिटीचं व्हावं, चांगल्या क्वालिटीचं व्हावं, जे अनेक वर्ष धुळेकर जनता त्याचा उपयोग घेऊ शकते त्या रस्त्याचा. पण आज आपण बघतोय की काही ठिकाणी असे रस्ते झाले की ते 10 दिवसात, 15 दिवसात, महिन्यात, 2 महिन्यात खराब झाले. आणि ह्याचं ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे आंदोलन केलं होतं त्याच्यात एक इंजिनियर त्याच्यात निलंबित आताच झालेले. तर आमची एवढीच मागणी आहे की डम्पिंग ग्राउंडचा कचरा जर रस्त्यात टाकायचा अलाउड असेल तर आमची काय हरकत नाही, पण हे कोणाच्या बुद्धीला पटतं का कचरा डेपोतला कचरा रस्त्यात टाकावा? लोकांचे तिथं आमच्याशी जे फोटोज आहे, व्हिडिओज आहे तुम्हाला दाखवले, पत्रकार मित्रांपाशी पण आहे. तर हे जर बुद्धीला लोकांचे पटत असतील की तुम्ही कचरा टाकून रस्ता बनवा तर आमची काहीच हरकत नाही. आणि जे विकास काम करतात ते त्यांना वाटत असेल की कचऱ्याने मी चांगला रस्ता बनवू शकतो आणि ते गॅरंटी देत असतील की रस्त्याला काय होणार नाही, तर आमची काहीच हरकत नाही.
Loknayak news.